मुक्रामाबाद येथे तालुकास्तरीय शिक्षक सन्मान व सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सरस्वती बहुउद्देशीय सेवा संस्था गोजेगाव यांच्या वतीने आज 5 ऑक्टोबर 2024 रोजी श्री छत्रपती शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय मुक्रामाबाद येथे तालुकास्तरीय शिक्षक सन्मान व सेवापूर्ती सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री व्यंकटराव पाटील गोजेगावकर, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून श्री बालाजी पाटील खतगावकर हे होते. या कार्यक्रमाचे आयोजन श्री बबन पाटील गोजेगावकर यांनी केले होते. या शिक्षक सन्मान सोहळ्यात 151 गुणवंत शिक्षकांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन बालाजी पाटील खतगावकर व व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्या हस्ते गुणवंत शिक्षकाचा सहपत्नीक सत्कार करण्यात आला आहे. यावेळी तालुक्यातील शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक, विविध मान्यवर व शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या कार्यक्रमात कला पथकाचे सादरीकरण करण्यात आले असून उपस्थितांनी कला पथकाला टाळ्याने मोठा प्रतिसाद दिला आहे. पहा TV सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
असा संघर्ष त्यांनी केला हो राव, असा संघर्ष त्यांनी केला हो राव. बालाजी पाटील नाव, खतगाव त्यांचं गाव. बालाजी पाटील नाव, खतगाव त्यांचं गाव. गोरगरिबांची, गोरगरिबांची आहे त्यांना जाण, गोरगरिबांची आहे त्यांना जाण. मुखेड तालुक्याची आहे हो शान, मुखेड तालुक्याची आहे हो शान. जनतेच्या प्रश्नासाठी घेऊन या धाव, जनतेच्या प्रश्नासाठी घेऊन या धाव. बालाजी पाटील नाव, खतगाव त्यांचं गाव, बालाजी पाटील नाव माझं गाव चांदगाव.
होतोय. महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश म्हणजे तेलंगणा गेले 40 वर्षे हा प्रकल्प रेंगाळला. किती दुर्दैव आहे. कोण होते सत्तेवर, कुणाला ह्याचे अधिकार होते, आपण कधी कुणाला विचारणार की नाही? आज रस्त्यांची परिस्थिती काय आहे? उदगीर आणि देगलूरचा रस्ता हा रस्ता आहे का? मग आपण कसं मतदान करतो, कुणाला मतदान करतो याचं भान आहे का? हे कुठेतरी बदललं पाहिजे. म्हणून आम्ही आदरणीय गोजेगावकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली, अशोक पाटील रावीकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मुखेड परिवर्तनाची मोठी रॅली काढली. मित्रो, हा काय शक्ती प्रदर्शनाचा भाग नव्हता. आम्ही देवाचं दर्शन घ्यायला आलो. मसनेर हे आपल्या सगळ्यांचं आदरणीय पूजनीय आहे. प्रत्येक समाजाचा माणूस मसनेरला जातो. आम्ही ज्यावेळेस मुखेडमधून सुरुवात केली, माझ्यासोबत 50 लोक होते. या राज्याचे दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आम्ही हार घातला. दुसरे दैवत बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घातला आणि तिथून आम्ही मसनेर चलो म्हणत निघालो. रस्त्यामध्ये 17-18 गाव होते. पूर्ण विभागातल्या लोकांना ही माहिती गेली. याच्या मागचा उद्देश काय होता हे मान्यवरांनी मला सांगितलं. बालाजी पाटील, आता आपण अजून जास्तीनं तीव्र काम केलं पाहिजे. आपण 1 तारखेपासून ही मोहीम थोडी जोरात सुरू केली पाहिजे. तर मी म्हणलं काहीतरी आदर्श असं आपण करून पुढे जाऊ. मग सगळ्याच्या संकल्पनेतून एक विचार आला की मसनेर एक आपल्या तालुक्यातलं देवस्थान आहे, आपण त्याचं पूजन करू आणि आपल्या कार्याला मोठ्याने सुरुवात करू. हे काही फार मोठी कल्पना नव्हती. गोजेगावकर पाटलांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, अशोक पाटलांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. मग आम्ही मुखेडहून सुरुवात केली. रस्त्यामध्ये लोकांनी आमचा वाजंत्री, मोठमोठे फटाके, हार तुरे, फुलांचा वर्षाव, गावातून मिरवणूक असा काही स्वागत केला. तरुण मंडळी, गावातील मंडळी असलेल्या मध्ये आपण जबाबदारीने मतदान करणार आहोत. मित्र, लेंडीचा प्रश्न 40 वर्ष पूर्ण होत नाही. गोजेगावकर पाटलांनी बऱ्याच लोकांना घडवलं, पण नंतर ते म्हणतात मला कोणी साथ दिली नाही. हे दुर्दैव आहे.